मुजोर प्रशासन, निर्दयी सरकार आणि हतबल जनता. देशात लोकशाही की ठोकशाही? पेसा कायद्यालाही बगल. पंच्याण्णव गावांचे अस्तित्व धोक्यात. सातत्याने निम्न पैनगंगा धरणाला सामान्य जनतेकडून विरोध होत असताना देखील महाराष्ट्र शासनाने काने बंद करून ठेवली आहे. त्यामुळे जनतेने अनेकदा शासन आणि सरकारविरोधी भूमिका घेतली आहे. अनेक शेतकऱ्यांवर गुन्हेसुद्धा नोंद झाले. पंच्याण्णव गावांपैकी चौवेचाळीस गावे हे पेसा अंतर्गत येतात. पेसा कायदा काय म्हणतो? आमच्या गावात आम्ही सरकार, मावा नाटे मावा राज. मात्र या आदिवासींच्या सर्वोच्च कायद्याला देखील पायदळी तुडवल्या जात आहे. निम्न पैनगंगा प्रकल्पाच्या खडका आणि खांबाळा या मध्यभागी असलेल्या जागेत आणि नदीपात्रात भूसुरुंगाचे मोठमोठ्याने कानटाळ्या बसणाऱ्या आवाजाने व धुळीच्या लोटांमुळे लहान बाळ आणि वयोवृद्ध मंडळीची झोपमोड होत असून त्यामुळे अनेक प्रकारचे रोग भविष्यात उद्भवू शकतात अशी भीती गावकऱ्यांमध्ये निर्माण झाली आहे. खडका व खांबाळा गावातील लोकांच्या आरोग्यावर त्याचा फार मोठा विपरीत परिणाम भविष्यात होऊ शकतो या भीतीने दोन्ही गावातील नागरिक धास्तावले आहे. दोन दिवसाआधीच पाटबंधारे विभागाने खडका ग्रामपंचायतीला भूसुरुंग स्फोटकाची ग्रामसभेतून परवानगी मागितली असता खडका ग्रामपंचायतीचे ग्रामसभेने एकमताने भूसुरुंग स्फोटाची परवानगी नाकारली. तरीही पाटबंधारे विभाग व कंत्राटदार यांनी या भागात हिटलरशाही पद्धतीने जंगलराज समजून भूसुरुंगाची स्फोटाची मलिकाच सुरू ठेवली आहे. भूसुरुंग करताना आवाजाचे व वेळेचे बंधन पाळण्यात येत नाही. रात्रदिवस भूसुरुंग लावल्याने लोकांची झोपमोड होत आहे. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. पेसा ग्रामपंचायतीच्या ठरावाला व त्या ग्रामपंचायतीला घटनेने मिळालेल्या घटनादत्त अधिकारावर एक प्रकारे गदा आणली जात आहे. पेसा ग्रामपंचायतीच्या मौलिक अधिकाराचे पाटबंधारे विभागाकडून हनन केले जात आहे. याबाबत निम्न पैनगंगा धरणविरोधी संघर्ष समिती जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब यांच्याकडे रीतसर लिखित तक्रार करण्यात आल्याने निम्न पैनगंगा धरण विरोधी संघर्ष समितीचे प्रसिद्ध प्रमुख व संघटक सचिव तथा यवतमाळ जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष मुबारक तव्वर यांनी सदर प्रतिनिधीला सांगितले आहे. बघत रहा apla hukk Marathi news channel, आवाज आपल्या हक्काचा, शोध सत्याचा.